नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 14 जून 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत आपण. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज दुपारनंतर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता, परळी, अहमदपूर तसेच गंगाखेड, उदगीर, लातूर या भागामध्ये आपल्याला या ठिकाणी येलो अलर्ट, काही ठिकाणी रेड अलर्ट देखील पाहायला मिळतोय. मुसळधार स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच धाराशिव, बीड जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस काही भागात पाहायला मिळतोय, तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बघू, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो भाग बदलत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच पुणे, नगर या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, नगर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच खेड, जुन्नर, इगतपुरी, नाशिक या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो कोकणपट्टीमध्ये देखील मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, पालघर या भागामध्ये देखील आपल्याला भाग बदलत दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी आपण विदर्भामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो विदर्भामध्ये पावसाची शक्यता कमी पाहायला मिळते. अमरावती व अकोला या जिल्ह्यामध्ये आपल्याला काही भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज मराठवाड्यामध्ये लातूर, बीड, धाराशिव तसेच नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय दुपारनंतर. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.